नमस्कार, Bhartiya recipe या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे.
कैरीचा आणि आंब्याचा सीझन आता सध्या शेवटच्या टप्प्यात आहे, तर आपला कैरीचा मुरंबा बनवायचा राहून गेला आहे, तर तो आज आपण बनवून घेऊ. हे बघा, अशा मी कैऱ्या आणल्या आहे मीडियम साईजच्या आणि त्या पाण्यात मी साधारण दोन तास भिजवून ठेवल्या आहे. भिजवून ठेवल्यामुळे काय होतं की त्यातलं चीक निघून जातो आणि थोडीफार काही घाण वगैरे लागली असते ती पण निघून जाते. आता आपण पाण्यातून काढून घेतले आहे. तर आता आपण ह्या स्वच्छ अशा कॉटनच्या कपड्याने एकदम कोरड्या करून घ्यायच्या, त्यातला पूर्ण पाण्याचा अंश काढून टाकायचा. हे बघा, अशा छान कोरड्या करून घेतल्या आहे. आता आपण पिलरने साल काढून घेऊ. हे बघा, अशी कैरीची साल काढून घ्यायची. हे बघा, मी सगळ्या साल काढून घेते अशी. हे बघा, अशी साल काढून घ्यायची. आपली कैरी थोडीशी पिवळीच निघाली, पण काही होत नाही. ही बघा, ही एक जास्त पिवळी निघाली, इकडच्या दोन बऱ्या आहेत. आता आपण अशी किसणी घ्यायची आणि असं वरून मोठी मोठी अशी कैरी किसून घ्यायची. हे बघा, एकाच बाजूने किसायची म्हणजे छान मोठी मोठी पडते. हे बघा, छान पडते. थोडासा कैरी किसायला जोर लावावा लागतो, पण काही नाही, थोड्या वेळात होतं किसून. आता आपण एकच किलोचा साखर आंबा बनवणार आहे, म्हणजे आपल्याला पंधरा मिनटं किंवा पाच दहा मिनटं लागू शकता. याप्रमाणे मी आता सगळ्या कैऱ्या अशा किसून घेते. साखर मुरंबा बनवण्यासाठी शक्यतो आंबट गोड कैऱ्या घ्यायच्या, खूप गोड घ्यायच्या नाही, नाही तर अशी खास जी चव आहे मुरंब्याची ती लागत नाही. हे बघा, याप्रमाणे मी सगळ्या कैऱ्या किसून घेतल्या आहेत. वाव, कैरी म्हटली की तोंडाला पाणी येतं, माझ्यासुद्धा तोंडाला पाणी आलं. हे बघा, आता आपण पुढची कुकिंगची प्रोसेस करू. त्यासाठी आपल्याला घ्यावी लागणार आहे साखर. आता आपल्या साधारण एक किलो कैऱ्या होत्या, कोळी आणि साल जाऊन जवळपास या पाऊण किलोचं वजनी प्रमाण आहे. तर पाऊण किलोला साधारण मी पाऊण किलो म्हणजे सातशे पंच्याहत्तर ग्रॅम साखर घेणार आहे. या प्रमाणात जर तुम्ही साखर आंबा मुरंबा बनवण्यासाठी साखरेचं प्रमाण वापरलं तर आपला मुरंबा क वर्षभर दोन वर्ष कधीच खराब होणार नाही. हे बघा, मी एक किलोतून थोडी साखर काढून घेतली आहे. हे बघा, आता आपण कुकिंग प्रोसेस चालू करू.
किंवा मग तुम्हाला प्रमाण बघायचं असेल तर अशाच सेम भांड्यामध्ये एवढं जो किस आहे तो घालून बघायचा, तो जेवढा असेल तेवढी साखर घ्यायची. किंवा याऐवजी तुम्ही गुळाचा पण वापर करू शकता. तो वजनी प्रमाणात आपला जेवढा कैरीचा किस असेल तेवढा आपण वापर करू शकतो. याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे साखर ही खूप छान प्रिझर्वेटिव्हचं काम करते आणि वर्षभर आपली मुरंबा छान असा टिकतो. बरणीमध्ये भरून ठेवा, फ्रीजची तर गरजच नाही. पण माझ्याकडे मुरंबा हा सात आठ दिवसातच संपतो, त्याच्यामुळे मी काही बरणीत भरणार नाही. मी एखाद्या भांड्यात ठेवेल. की बरणीत भरतानाही तो लक्षात घ्यायचं की कोणतीही आंबट वस्तू ही फक्त काचेच्या बरणीतच भरायची. हे बघा, असं जाडबुडाचं पातेलं घ्यायचं. मी पितळी कलई लावलेलं पातेलं घेतलं आहे, त्यात मी मुरम कैरीचा किस टाकते. गॅस ऑन केला आहे, मीडियम फ्लेमवर आहे. हे बघा, सगळं असं टाकून घ्यायचा आणि त्यात जी आपण साखर घेतली आहे ती टाकायची. हे बघा, आता ही साखर यात टाकून घेऊ आणि छान मिक्स करून घेऊ. हे बघा, फ्लेम आता लो करून घ्यायची, कारण नाहीतर सुरुवातीलाच आपली कैरी खालून जळून जाईल. हे बघा, पूर्ण मिक्स होईपर्यंत फ्लेम एकदम लो ठेवायची. मी असं चमच्याने मिक्स करून घेते आहे. हे बघा, असं छान मिक्स करून घ्या, म्हणजे साखर सगळीकडे पसरेल. हे बघा, आता साखरेचा पाक तयार झाला आहे. हे बघा, छान साखरेचा पाक तयार झाला आहे. हे बघा, छान उकळी येईल आता. हे बघा, पूर्णपणे जवळपास साखर विरघळली आहे. साखर विरघळल्यानंतर पण आपल्याला शिजवायला बराच वेळ लागतो. आपल्याला साधारण अर्धा ते अर्धा तास ते पंचेचाळीस मिनटं पूर्ण साखर आंबा शिजवण्यासाठी लागतात. मधून मधून याला हलवत राहायचं, एक एक मिनिटाने आपल्याला हलवत राहायचं. हे बघा, जवळपास शिजत आला आहे. नाहीतर साखर आंबा लगेच खालून लागून येतो आणि काळा होतो. हे बघा, मी मधून मधून हलवते आहे, चेक करते आहे. आता मी यात वेलची पूड टाकते आहे. अशी साखरेमध्ये मी बारीक करून घेतली आहे वेलची पूड, छान फ्लेवर येतो याच्याने. हे बघा, आपला हा मुरंबा ह्या छान शिजला आहे आणि त्याचा रंग पण बदलला आहे. बघा, हिरवा पिवळा दिसत होता तो साधारण ब्राऊन कलर झाला आहे, म्हणजे आपला साखर आंबा शिजला हे समजायचं. हे बघा, किती सुंदर दिसतो आहे, खा मस्त तोंडाला पाणी येतं आहे. हे बघा, अशी तार तुटली पाहिजे इथपर्यंत शिजवायचा, म्हणजे आपल्या साखरेचा पूर्ण जा घट्ट पाक बनला आहे आणि आपली कैरी आहे ती एकदम छान शिजली आहे असं ठरवायचं. हे बघा, असा मस्त असा घट्ट असा आपला हा मुरंबा बनला आहे.
खूप सुंदर बनला आहे आणि असा मस्त चटपटीत सुगंध येतोय. मी आता खाऊन बघते. आणि आता आपल्याला थंड व्हायला याला साधारण पाच ते सात तास ठे ठेवायचं आहे. पण त्याच्यावर झा थंड होताना कुठलंही झाकण ठेवायचं नाही. मी एक कॉटनचा कपडा याच्यावर ठेवणार आहे. लोणचं, कैरी किंवा मग मुरंबा ह्या ज्या गोष्टी असतात याच्यामध्ये आहे ना आपण झाकण ठेवायचं. त्याचं एक कारण म्हणजे आपलं हे जेव्हा आपण झाकण ठेवतो त्याची पाण्या वाफेचं पाणी होतं ते त्यात पडतं आणि ते खराब होतं. मग त्यामुळे मी प्रत्येक वेळा तुम्हाला सांगते की असं झाकण ठेवून थंड करा. जर तुम्हाला झाकण ठेवायचं असेल तर कपडा टाका. परंतु हे बघा, आपला असा हा कैरीचा छान आंबट गोड असा चटपटीत कैरीचा मुरंबा बनला आहे. तुम्ही पण या पद्धतीने तुमचा कैरीचा मुरंबा बनवून बघा आणि कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि अजून जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला मी जेव्हा नवीन रेसिपी टाकेल तेव्हा न नोटिफिकेशन येईल.